महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा तिढा दिवसेंदिवस गुंतागुंतीचा होत चाललाय. जागा वाटपाचा प्रश्न न सुटल्यामुळे महाविकास आघाडीमधले एक एक सहकारी पक्ष वेगळी भूमिका घेताना दिसतात. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीपासून वेगळा संसार थाटलाय. प्रकाश आंबेडकरांनंतर नंबर लागलाय तो राजू शेट्टींचा. राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीतील शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवावी अशी अट ठाकरेंकडून ठेवण्यात आली होती. ही अट स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांना मान्य नव्हती आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी हातकणंगले या मतदारसंघातून सत्यजित पाटील या शिवसेनेच्या माजी आमदाराला खासदारकीच्या उमेदवारीचं तिकीट दिलंय. सत्यजित पाटील हे shivsena ठाकरे गटाचे शाहूवाडी पन्हाळा या विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार आहेत. ठाकरे यांच्या या घोषणेनंतर आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचं चित्र स्पष्ट झालं. या मतदारसंघात शिंदे यांच्या शिवसेनेकडून धैर्यशील माने, शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आणि ठाकरे गटाचे सत्यजित पाटील या तिघांमध्ये तिरंगी लढत होणार आहे. लढत कशी होणार आहे, कोणाचं पारडं जड आहे आणि आता विभाजनाचा फटका नेमका कोणाला बसणार आहे, या सगळ्याच मुद्द्यांची उत्तरं जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. त्याआधी तुम्ही अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Hatkanangale Lok Sabha मतदारसंघ हा पूर्वीचा इचलकरंजी मतदारसंघ, पश्चिम महाराष्ट्रातला जो सगळ्यात समृद्ध असा ऊसपट्टा मानला जातो तो ऊसपट्टा म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. अर्थातच ऊसपट्टा आला की उत्पादकांचे प्रश्न आले आणि म्हणूनच उत्पादकांच्या प्रश्नाला देशपातळीवर आवाज देणाऱ्या राजू शेट्टींसारखे स्वयंभू नेतृत्व याच पट्ट्यात रुजलं आणि मोठं झालं. या मतदारसंघावर राज्य केलं ते माने घराण्यानं. आधी बाळासाहेब माने, मग त्यांच्या सूनबाई nivedita mane आणि त्यानंतर बाळासाहेबांचे नातू आणि सध्याचे खासदार धैर्यशील माने. एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याण्णव जवळपास पंधरा वर्ष बाळासाहेब माने या मतदारसंघाला खासदार म्हणून लोकसभेवर निवडून गेले. त्यांच्यानंतर कल्लाप्पा आवाडे हे काही काळ लोकसभेचे खासदार होते. आवाडेंनंतर पुन्हा एकदा बाळासाहेब माने यांच्या सूनबाई nivedita mane या देखील दहा वर्ष खासदार होत्या. दोन हजार नऊ ला पहिल्यांदा मालेगावच्या वर्चस्वाला राजू शेट्टी यांनी आव्हान दिलं आणि पहिल्यांदा खासदार म्हणून ते संसदेत गेले. दोन हजार चौदा ला सुद्धा जेव्हा अख्ख्या देशभरात मोदी लाट होती तेव्हा कल्लाप्पाण्णा आवाडे यांसारख्या दिग्गज उमेदवाराचा पराभव करत पुन्हा राजू शेट्टी संसदेत खासदार झाले आणि खासदार म्हणून त्यांनी प्रवेश केला. आता या सगळ्यामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काय घडलं होतं याच्यावर देखील नजर टाकूयात. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील माने विरुद्ध राजू शेट्टी असा सरळ सामना झाला. यामध्ये धैर्यशील माने यांना पाच लाख पंच्याऐंशी हजार सातशे शहात्तर मतं पडली, तर राजू शेट्टी यांना चार लाख एकोणनव्वद हजार सातशे चौतीस इतकी मतं पडली. माने यांनी राजू शेट्टींचा शहाण्णव हजार एकोणचाळीस मतांनी पराभव केला.
मात्र निवडणुकीत बोलबाला होता तो वंचित बहुजन आघाडीचा. वंचितने मतदारसंघामध्ये उमेदवार घोषित केला होता. अस्लम सय्यद या वंचितच्या उमेदवाराने तब्बल एक लाख तेवीस हजार आठशे एकवीस मतं मिळवली आणि त्याचा फटका अप्रत्यक्षपणे बसला तो राजू शेट्टी यांना आणि त्यांचा पराभव झाला. आता या सगळ्या दोन हजार चोवीसचं चित्र काय असणार आहे? तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी तिरंगी लढत होणार असल्याचं स्पष्ट झाले. ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील हे उमेदवार असणार आहेत, तर शिंदे यांच्या शिवसेनेकडून धैर्यशील माने आहेत. याशिवाय राजू शेट्टी हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लोकसभेच्या रिंगणात असतील. खरं तर निवडणुकीच्या सुरुवातीला जयंत पाटील यांनी या मतदारसंघातून स्वतःच्या मुलासाठी फिल्डिंग लावली होती, पण मविआच्या जागा वाटपात हा मतदारसंघ शिवसेनेकडे गेल्यामुळे जयंत पाटलांची मागणी मागे पडली. राजू शेट्टी यांनी देखील सुरुवातीला इंडिया आणि मविआने आमच्याकडे चर्चेला येऊ नये, आम्ही त्यांच्या दारी जाणार नाही असं म्हणलं होतं आणि नंतर लगेचच दोन दिवसात शेट्टींनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मात्र आता उद्धव ठाकरे आणि सत्यजित पाटील यांना उमेदवारी देऊन राजू शेट्टी यांच्यासाठी शिवसेनेची दारं बंद केली आहेत. राजू शेट्टी लवकरच अपक्ष म्हणून या मतदारसंघातून अर्ज दाखल करतील. राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील यांच्यात मतविभाजनाचा धोका आहे आणि याचाच फायदा धैर्यशील माने यांना होऊ शकतो. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात लोकसभेचे सहा मतदारसंघ येतात. यातले चार विधानसभा मतदारसंघ हे कोल्हापूर जिल्ह्यात येतात, तर दोन मतदारसंघ हे सांगली जिल्ह्यात येतात. शाहूवाडीतून विनय कोरे, हातकणंगलेतून राजू आवळे, इचलकरंजीतून प्रकाश आवाडे हे सगळे आमदार आहेत, तर शिरोळमधून राजेंद्र पाटील हे आमदार आहेत. दुसरीकडे सांगलीमधल्या दोन्ही विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे आमदार आहेत. इस्लामपूरमधून जयंत पाटील आणि शिराळामधून मानसिंग नाईक हे दोघे आमदार आहेत. त्यामुळे कागदावर भाजप सेनेची ताकद या ठिकाणी जास्त दिसते, पण प्रत्यक्षात काय होणार हे निवडणुकीच्या मतदानातूनच कळेल. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आमच्या चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि शेवटी कोण होऊ शकतो हातकणंगलेचा दोन हजार चोवीसचा खासदार, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.